हॅलो.
हॅलो.
हा बोला ताई.
हा, ते अनुभव शेअर करायचा होता मला.
हा बोला ना. कुठून बोलताय तुम्ही?
हां, मी पुण्याहून बोलते, मनीषा पाटील.
अच्छा अच्छा. काय अनुभव आला ताई?
अं, काही नाही, घरात थोडंसं मला घरी टेन्शन होतं घरामध्ये जुलै महिने, तर मग माझा बीपी वाढत होता माझा.
हा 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 हा. अरे बापरे! हा हा.
हां, तर मग तो काही कमीच येत नव्हता लवकर.
हा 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 हा.
गोळ्या वगैरे चालू केलेल्या डॉक्टरांनी.
अच्छा.
मग मी गोळ्या वगैरे चालू पण ठेवलेल्या आणि मग मी केंद्र दादांना फोन केला आणि सांगितलेलं की असं असं माझं बीपी नाही का नॉर्मल लवकर येऊ दे म्हणून.
हा हा हा. आई ग. हा हा.
हां, मग त्यांनी मला सांगितलेलं होतं की सब्जाचं बी संध्याकाळी भिजत घालायचं आणि एक एक चमचा सब्जा एक चमचा सब्जाचं बी, सब्जा सब्जा आणि एक चमचा खडीसाखर असं पाण्यात रात्री भिजत घालायचं आणि सकाळी ते प्यायचं अनुशापोटी.
काय करायला सांगितलं? हा. हा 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 हा. अच्छा अच्छा. हा हा.
हां, असं सांगितलं होतं. आणि ते म्हणजे गोळ्या पण तुमच्या चालू राहू देत नाही का असं.
हा हा हा.
तर मग आता माझं आलंय, माझं बीपी नॉर्मल आलंय.
अरे वा! मग टेन्शन गेलं का आपण?
हां, आता टेन्शन गेलं आता.
अच्छा.
आता मुलीचा ऍक्सिडेंट पण झाला होता, गेले गाडीवरून स्लिप झाली ती आणि असं हां थोडंसं टेन्शन चालू होतं, तर मग त्याच्यामध्ये थोडंसं स्ट्रेसमध्ये तो बीपी वाढत गेला, खूपच वाढत गेला असं झालं होतं.
अरे बापरे! बापरे! अरे अरे अरे! हा हा.
हां, त्याच्यामुळे मग लवकर ते नॉर्मल यायसाठी मग दादांना फोन केला मी केलं.
मग हम्म. अरे बापरे! किती बघा किती छान ना.
हां ना, तेच.
हं. सुंदर आहे.
आणि दुसरं म्हणजे हां आणि दुसरं म्हणजे गेल्या वर्षी माझ्या मुलाचं पण ॲडमिशनचं होतं इंजिनिअरिंगचं, तर त्याला पण ई एन टी सीचंच हवं होतं ना इंजिनिअरिंगला ॲडमिशन.
हा हा. हा हा.
त्यावेळेला पण केंद्र दादांच्याकडनं सेवा घेतलेली होती, तर त्याला पण मिळालं
अरे वा!
ॲडमिशन, त्याचं पण झालं गेल्या वर्षी.
किती छान. हा.
<laughs> दोन्ही पण कामं झाली केले दादांच्या सेवेने मग.
मस्त. अरे वा! किती छान हो ताई.
हा ना, आणि मुलं पण करतात सेवा.
बरं वाटतं असं ऐकून.
हा, तेच दोन्हीमध्ये पण ते.
हो ना. अरे वा! हे फार महत्वाचं आहे. मुलांनी करणं गरजेचं आहे.
हम्म, तेच.
<chuckles>
आणि एक्झाम वगैरे आली तर ते शंकर महाराजांची शंकर गीताचं पण पारायण करतात एक्झामच्या वेळेला दोघं पण.
अरे वा!
हां
हो का? मस्त.
हां, ते करतात. मी पण एक्झाम पेपरच्या वेळेला ते मी रोजचं नाही, पण पारायण वगैरे असं मध्ये आधे करते.
तुम्ही काय करता रोजची सेवा? हा हा.
स्वामींचे माळ वगैरे करते मध्ये आधे, असं तारक मंत्र म्हणते, तारक मंत्र असं चालू असते.
अच्छा अच्छा. हा हा. हा हा.
म्हणजे म्हणजे जॉबमुळे नाही जमत ना मग एवढं करायला.
बरोबर बरोबर.
हां, मग एक्झामच्या वेळेला मी पण मग स्वामींचं सारामृतचं करते मी पारायण त्यांच्या पेपरच्या वेळेला.
खरं आहे. हो.
हां, असं करते.
अरे वा!
हां, त्याच्यामुळे आहे व्यवस्थित स्वामींचे खूप आहे, म्हणजे आशीर्वाद आहे.
<chuckles> हा. अरे वा! <chuckles> मस्त मस्त.
त्याचं त्याचं मुलाचं इंजिनिअरिंगचं व्यवस्थित झालं म्हणजे बस झालं आता कंप्लीट.
खूप होईल होईल, एकदम मस्त होईल ते. काही प्रश्नच नाही.
हां, तेच तेच.
मी शेअर करते हा ताई.
हो हो, चालेल.
हा, श्री स्वामी समर्थ.
हां हां, श्री स्वामी समर्थ.